तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Akot तालुक्यातील अडगाव खुर्द येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षीही गावचे ग्रामदैवत श्री लक्ष्मीदेवी यात्रा महोत्सव आयोजित केला आहे. या निमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. दरवर्षी श्रावण महिन्यातील दुसऱ्या रविवारी व सोमवारी श्री लक्ष्मीदेवी यात्रा महोत्सवाचे मोठ्या उत्साहात आयोजन करण्यात येते. यावर्षी रविवार दिनांक तीन ऑगस्ट रोजी यात्रा महोत्सव व सोमवार चार ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजता श्री लक्ष्मी लक्ष्मीदेवीच्या पालखी सोहळ्याची भजनी दिंड्यांच्या गजरात वाजत गाजत भव्य मिरवणूक गावातून काढण्यात येणार आहे. श्री लक्ष्मीदेवीचा पालखी सोहळा मंदिर परिसरात आल्यावर प्रथम आरती व गोपाळकाला, त्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात येणार आहे. पालखी सोहळ्यादरम्यान गावातील घरोघरी श्री लक्ष्मीदेवीचे पूजन व दर्शन करण्यात येते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळापासून श्री लक्ष्मीदेवीची मूर्ती अडगाव खुर्द गावात आहे. पूर्वीच्या काळी अरबळी मंडळी व गावकरी या मूर्तीची गावातून वाजत गाजत मिरवणूक काढून महाप्रसाद करीत होते. ती परंपरा आजही स्थानिक ग्रामस्थ जोपासत असल्याचे यावरून दिसून येते. M C N news मराठीकरिता दीपक रेडे, अडगाव.